नमस्कार मित्रांनो, उद्या रंगणार आहे जंगी ओपन बैलगाडी शर्यत. भिवंडी येथे मैदान रंगणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे क्विड गाडी, फोर व्हीलर आहे मित्रांनो. तर भावांनो, आणि मग सगळ्यांच्या गाडीचा उद्या स्पीड बघायला मिळणार आहे. आणि 2 नंबरला बुलेट हे बक्षीस असणार आहे मित्रांनो. आणि त्याचनंतर आपण बघूया या मैदानातील 100% फिक्स पैरे कोण कोण असणार आहेत. 2 दिवस झाले मित्रांनो, व्हिडिओ खूप व्हायरल होत आहेत की पैऱ्यांबद्दल असे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत मित्रांनो. आणि आता बघूया संभाजीनगरचा अर्जुन आणि त्या अर्जुनचा पैरा कोणासोबत असणार आहे. अर्जुनचा पैरा हा सोन्या 2211 हा असणार आहे मित्रांनो. जो 2211 पिस्टन आहे त्यांच्याच दावणीचा सोन्या 2211 हा पैरा असणार आहे मित्रांनो. ही जोडी उद्या पळणार आहे. त्यानंतर बघूया सोन्या 50-50चा पैरा कोण असणार आहे. तो म्हणजे रायफल 8181 ही जोडी उद्याच्या मैदानामध्ये 100% दिसणार आहे मित्रांनो. आणि त्याचनंतर आपल्या घरणिकीचा राजाचा पैरा हा द्वारलीकरांचा हरण्या ही जोडी मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेली आहे. आणि मित्रांनो आता बघूया मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा कोण असणार आहे. मित्रांनो उद्या आपल्या दशम हिंद केसरीचा बकासूरचा पैरा 99.99% सर्जा हा असणार आहे मित्रांनो. आणि मथुरचा पैरा असणार आहे मित्रांनो. मथुरचा अजून पैरा 100% तर फिक्स झालेला नाही. कॉकटेल किंवा शिरसोडीकरांची.